असं चांगलं दिसतंय ग तुला, लई ही नाही मास नाही त्यामुळं भारी वाटतंय. वाळ वाळ माणूस.
आणि मास असल्यावर लय झाड.
मग काय तर, उठा बसायचं पंचायती.
घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घे, गोड बोल. फोटो सगळ्याच निघते तर बरं का, सांगते. नाही, असू द्या, सगळ्यालाच घेतलंय मी त्याच्यात फोटोत. फोटो बी काढलाय आणि व्हिडिओ बी काढलाय. लाव ना काय.
बाय नाही का आलं?
नाही नाही, बाय घरी.
हाय का लक्ष इथं? नीट निघलाय का व्हिडिओ?
मग काय तर, पैसे वाकडे तिकडे.
तिळगुळ घे, गोड बोल. तुझ्यासारखी तब्येत दी द्यावा लवकर मला.
लगेच देणार. तिळगुळ घ्या, गोड बोला, तिळगुळ सांडू नका, मला भांडू नका.
कधी वर्षभर आहे का नाही, सारखं भांडत असते का नाही?
भांडायचंच नाही.
मला जायचंय गावात अजून आपल्याला, तिनं बोललं की.
संध्याकाळी.
जेवायचं की अजून.
जेवण जायचं.
जेवत नसेल तसं.
आता जाईन जेवायचं आणि मग जाणार.
आम्हाला इथे चक्कर.
मग काय तर, हिला बी जेव म्हणलं ना मी.
राधिका करता खास.
ते रुसलेले राधिका इथं कशी काय मला दिसली का?
थांब, बस खाली, खाली बस.
थांबा एक मॅडम फोटो काढू आपण. गणपती मी घालत राहिलं बघा, अंकुशरावाची पत्नी कशी दिसते. एक पदर घेऊन काढू आणि नेटवर पाठवू.
कसं आहे जोडले भेटलं का?
छान दिसताय. पदर का थांबा ना आज? अंकुशराव पडतंय.
जेवाय घातलं का नाही?
नाही, कुठं निसटलंय अजून.
झालं का?
हे काय ताई एक.
हो घ्या आणू.
हा, असं म्हणजे विसरून जात सगळं.
ए, मध्ये येऊ नको, थांब.
हो का? हसती लय.
हम्म.
रुसलेला राधिकेला कृष्ण म्हणतो हास. अंकुशरावाचं नाव किती सर्वांकरता खास, सगळ्यांकरता खास. काय पळत पळत आली पाहिलं की माघारी तिकडे पोरायचं काय आहो.
आता तू आली 5 वाजता, बायांनी बसा तुझ्यासाठी.
काय थांबते ना आमच्यासाठी काय सगळ्या गडबड आहे.
ते देवापाशी असं थांब.
हा, यांचं उद्या.
या. सीताचा वसा रामाचा वसा जलम
तुमचा युट्यूब चॅनल आहे ना हो?
हा हा, त्यालाच टाकणार आहे आता मी.
सीताचा वसा रामाचा वसा जलम जोगी बसा तिळगुळ ज्ञान गोड बोल.
एक दिवशी रील बघितलेली, त्यावेळेस तुम्ही होता आणि मी म्हणायची ह्या बाबरी पुलावल्याच काय त्या
हो, मी
अगं इथं कोण आहे काय ते?
उभा राहिल्या होत्या त्यावेळेस तुमचं ते पाठी
दमाने दमाने.
नाहीतर
तुमच्याच होत्या ना त्यावेळेस.
हा, तुम्हाला देते.
असू द्या, तिळगुळ घ्या, गोड बोला.
ती ताट तिकड राहिलं.
ना
दिदी ये की ग.
हम्म.
गाण्याची नावाची.
काय?
मुंबईला पाऊस आला तिथे घ्या.
वर मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आली वर्दी.
हा.
अंकुशरावांच्या छत्रीखाली झाली दारुड्यांची गर्दी. रामाचा वसा जलम जुगीचा वसा.
नमा नवा चाललं डोकं उडून तिकडं.
म्हणून म्हणलं पुढच्या वर्षी
फोटो काढते ते का ताई काय?
म्हणून म्हणलं नीट असावं फोटो काढते.
तुम्हाला काय
डोकं चाललं महानगरच्या कारखान्यावर.
जर काढा
आता परत परत हा.
तर काय आता एक नाव घेते ऐका.
हा.
रुसल्याला राधिकेला कृष्ण म्हणतो हा.
मग काय तर बायकांना बायका केल्या. बसू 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 कर खाली. सगळ्या बायकांना बायका गेल्या, उशीर झाला यायला आम्हाला आणि काय तवा. तुम्ही बी आणायचं नाही ते. हे जायचं का? हे आपलं माझ्यात मला आलं.
काय म्हणते ते?
सीताचा इडा आला नगरी घ्या पदरी. सीताचा इडा आला नगरी घ्या पदरी. भीती राणी कोणाची म्हणते? भीती राणी कोणाची? बाहेर सापडल्या भीती कोणाची?
नाही, पण आज जरा काय मिळत नाही ना. बाळासाहेब पाटलांची. भीती कुणाची?
तिकडे आला घरी पदरी घेते राणी पुन्हा.
बाळासाहेब पाटलांची. भीती कुणाची? मग इथं किती कुटाणा होतोय.
तिथे आला नगरात पगार घेते ना कुणाची?
बाळासाहेब पाटलांची. भीती कुणाची?
सुरेशराव पाटलाची.
वा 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 वा, आमच्या भावाचं नाव घेतलं.
नंदाचा बाण आहे पहिला, चला या.
घाला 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 की घेते हा.
घेऊ का? तोंड आहे ना बरोबर?
हाय.
इकडं असं हे करत बस.
हा.
हा, ये कुठं तर
बस की राधा, बस तिथं आली मी, बस. हं. घाल.
घेते कोणाची? पदराला लावायचं बाई आणि असं उचलायचं हं?
ए अनो, सांगशील ते सरपलीकड.
अगं थांब ना बाळा.
शेताचा इडा आला घ्या नगरी, शेताचा इडा आला नगरी, घ्या पदरी, घेती राणी कुणाची?
विजयराणी. देते राणी कोणाची?
बाळासाहेब पाटलांची. मग सांगा लागतंय त्या.
हा, उचला तसं. हा, घ्या ना मस्त मध्ये.
शेताचा इडा आला नगरी, घ्या पदरी, घेती राणी कुणाची? जरा मोठ्यानं काढावा आवाज.
सुरेश पवाराची. देते कोणाची?
हा.
तयारीच करून वाढल्या घरी हा.
मग काय.
ए पोरी.
त्याला टाकायचं असतं हळदी कुंकू. हम्म.
राजलक्ष्मी आली नगरा, घ्या पदरा, घेती राणी कोणाची?
बाळासाहेब पाटलांची. देती कुणाची?
अतुल पाटलांची.
होय, होय, होय.